मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रायगड प्रतिष्ठानतर्फे अशोकनगर येथील अंबिका स्वीटजवळ पोलीस चौकी शेजारी भव्य अशा गणरायाची स्थापना होणार आहे. रायगड प्रतिष्ठानतर्फे यावर्षी स्थानिक कलाकारांना आपली कला दाखवण्यासाठी म्युझिक डान्सिंग स्टेज हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. स्थानिक कलाकारांनी आपली कला सादर करण्यासाठी दिनांक 21 ऑगस्ट 2025पासून रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन संस्थापक अध्यक्ष श्री.समाधान देवरे यांनी केले आहे.
अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आणि त्यामुळे त्या कार्यक्रमात सुद्धा आपल्याला ज्याला शक्य असेल, सगळ्यांना आग्रह करणार नाही मी, वयाचा विचार करून मी, तर ज्यांना शक्य असेल त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमांचाही आस्वाद घ्यावा, शुभेच्छा भाऊंना द्याव्यात असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
येत्या 27 तारखेला आपल्या गणरायाचं आगमन होणार आहे व त्याची पूर्वतयारी म्हणून आज सिद्ध हनुमान भजनी मंडळ, महारुद्र हनुमान भजनी मंडळ तसेच ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या साक्षीने येणाऱ्या गणरायाचं स्वागत करण्यासाठी, येणाऱ्या गणरायाला आपण त्यांची स्थापना करण्यासाठी जे काही पेंडाल लागतो, जे काही स्टेज लागतं, तसेच परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांचा दर्शन सोहळा या ठिकाणी होणार आहे. याची सर्व पूर्वतयारीसाठी आपण आज गणरायाला एवढी विनंती करू की आमच्या या शुभ कार्यामध्ये तुमचं या ठिकाणी पूजन करून आम्ही आगमन केलं आहे. आमचं जे काही स्टेजचं काम चालल, आमच्या जे काही सर्वांना आत्ताच सांगितलं मी, 26 तारखेला भव्य अशी आपली मिरवणूकसुद्धा या ठिकाणी आयोजित केली आहे सायंकाळी 4 वाजता 26 तारखेला. त्या कार्यक्रमाला सुद्धा सर्वांनी यायचं आहे. या ठिकाणी चालाबाजाप्रमाणे आपण अयोध्याच्या स्मृतीमध्ये गणराया कसे बसले अशी आपण गणरायाची मूर्ती स्थापन करणार आहोत. त्याचप्रमाणे दरवर्षी आपण लायटिंगचा शो या ठिकाणी सादर करत होतो, परंतु यावर्षी अनेक मागच्या वर्षी ज्या काही नागरिकांना आपण छोटासा स्टेज उपलब्ध करून दिला होता बालगोपालांसाठी, आणि त्या बालगोपालांना जेव्हा स्टेज उपलब्ध करून दिला तेव्हा जे आईवडील खुश व्हायचे आणि त्यांची प्रतिक्रिया म्हणून यावर्षी एक महिना आधीच नागरिकांकडनं फोन आला, भाऊ बाकीचे स्टॅच्यू ठेवण्यापेक्षा आपण एक मूर्त्या ठेवल्या होत्या कार्यक्रमाची रूपरेषा, परंतु काही नागरिकांना आग्रह त्यांनी असं सांगितलं की भाऊ, एकमेव तुमचा गणपती असा असतो की आमच्या बालगोपालांना जे काही त्यांच्यातली कला आहे ती सादर करण्याची त्यांना खूप इच्छा असते आणि त्यांच्यासाठी तुम्ही 10 दिवस जो छोट्या खानिकावाना स्टेज उपलब्ध करून देतात आणि प्रत्येकाला असा पहिला कार्यक्रम असतो की ज्यांनी काही त्याचं नृत्य सादर केलं, नाटक सादर केलं, त्याला बक्षीस देणारा पहिला व्यक्ती आहे की तुम्ही कोणाचाही भेदभाव करत नाही, सगळ्यांना बक्षीस असतं आमच्याकडं. जसं विद्यार्थीचा सत्कार सोहळा झाला त्यावेळेस सुद्धा आम्ही 35% तर 99% सत्कार करतो, कोणाला आपण कमी लेखत नाही. तसं याही वर्षी डान्सिंग म्युझिक स्टेज एक 5 लाख रुपयाचा स्टेज 10 दिवसासाठी आपण या ठिकाणी आपल्या स्थानिक कलाकारांसाठी आपण उपलब्ध करणार आहोत. त्याची नावनोंदणी होणार आहे आणि ज्याचा नंबर जसा राहील त्या पद्धतीने त्यांचं नृत्य या ठिकाणी सादर करणार आहोत. तसेच अजून आपल्याला वार मिळाला नाही कार्यक्रमामध्ये, खानदेश किंग या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहे व एक दिवशी परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज आमच्या सर्व नागरिकांचा दर्शन सोहळा व्हावा, कारण बिलमाळला जाऊन दर्शन सोहळा होणं फार कठीण असतं. आता आपण मागच्या 1-2 महिन्यापूर्वी आपण जाऊन आलो, आपला दर्शन सोहळा झाला, परंतु मी महाराजांना विनंती केली की महाराज, सगळं अशोकनगर आणणं कठीण आहे, त्याच्यापेक्षा तुम्हीच जर इथं आले तर सर्व अशोकनगरलाच तुमचा दर्शन सोहळा होईल. आणि महाराजांनी ती विनंतीला मान देणारच. महाराज बोलले, भाऊ नक्कीच आम्ही प्रयत्न करू आणि आपण महाराजांना आणायचंच आहे यावेळी दर्शन सोहळ्यासाठी. सगळ्यांनी ही प्रथमतः सगळ्या आपल्या शेजारी पाजारी नातेवाईकांना सांगायचं आहे. या ठिकाणी आपण जो कार्यक्रम आयोजित केला या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ सदस्य, तालुक्याचे सदस्य असे शिवाजीराव शाने, तसेच सिद्ध हनुमान भजनी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, लक्ष्मीच्या हस्ते सुद्धा पूजन झालं पाहिजे असं गणपती सांगितलं आणि माझ्या भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत, महाराजांनी त्यांना सुद्धा
सर्व कलाकारांसाठी आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. तर गणेशोत्सव दरम्यान गणरायाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या सर्व महिला भगिनींसाठी लकी ड्रॉ आयोजित करण्यात आले आहे.
दिलेली आहे.
लकी ड्रॉद्वारे 21 महिलांना 21 पैठणींची भेट देण्यात येणार आहे. तर दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी रायगड प्रतिष्ठानच्या कार्यालयापासून अंबिका स्वीटपर्यंत भव्य अशी गणरायाची ढोल ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे.
आज 15 ऑगस्ट आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस.
सर्व नागरिक महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली समाधान देवरे यांनी केले आहे.
या आनंदाच्या दिवशी येत्या 27 तारखेला आपल्या गणरायाचं.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.